मंगळवेढा पंढरपूर मार्गावर एसटी व पिकअपचा भीषण अपघात. समोरासमोर झालेल्या अपघातात पिकअप चालक जागीच ठार तर सहा शाळकरी विद्यार्थी जखमी. पंढरपूर मंगळवेढा पंढरपूर मुख्य मार्गावर आज सकाळी एसटी बस आणि पिकअप वाहनाची समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाला असून सहा शाळकरी विद्यार्थी जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली. अपघाताची तीव्रता इतकी जबर होती की अपघातादरम्यान मोठा आवाज झाला. तसेच दोन्ही वाहनांचे पुढील बाजूस जोराची धडक झाल्याने समोरील भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाला. दरम्यान पिकअप वाहन पलटी झाल्याने वाहनातील सामान रस्त्यावर विखुरले व वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार एसटीतील सहा विद्यार्थी जखमी झाले असून तातडीने त्यांना उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. पिकअप वाहनाने समोरून येणाऱ्या एसटी बसला समोरून जोरात धडक दिल्याने अपघात घडला. हा भीषण अपघात होताच रस्त्यावर वाहनांच्या काचांचे तुकडे, सुटे भाग, नंबर प्लेट, सामान सर्वत्र विखुरलेले दिसत होते. स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत वाहनातील जखमींना बाहेर काढण्यास मदत केली. या अपघातात पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत असून जखमी विद्यार्थ्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात हलविण्यात आले. काही विद्यार्थ्यांना किरकोळ तर काहींना मध्यम स्वरूपाची दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती आहे. एसटी बसमधील प्रवाशांनाही किरकोळ मार लागल्याचे समजते. अपघातानंतर काही काळ या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेतली. तसेच कोणत्या कारणामुळे अपघात झाला याबाबत अधिक तपास करत देव बलवत्तर म्हणून विद्यार्थी बचावल्याचे यावेळी बोलले जात आहे.